दिवसभर टीव्हीवरती ज्या बातम्या येत होत्या आणि बातमी काय होती तर आमदार भास्करराव जाधव साहेब हे उद्धव साहेबांची साथ सोडणार, अशा प्रकारच्या ह्या बातम्या येत होत्या. लढणं हे आमच्या रक्तामध्ये आहे, पाठ दाखवून पळणं आमच्या रक्तामध्ये नाही. गेल्या काही दिवसांमध्ये जेव्हा सोळा तारखेला ती सभा झाली त्यावेळेस त्या नेत्यांनी जाऊन गुहागरमध्ये बरीच काय गरळ ओकली, आम्ही काहीच त्याच्यामध्ये काय बोललो नाही. आम्हाला पण कुटुंब म्हणून वाईट वाटतं, आम्हाला पण भावना आहेत, आम्हाला पण वेदना आहेत, पण आम्ही कुठे काय बोललो नाही. त्यामुळे कुठेही पळून जाण्याची काही गरज नाही, हे एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. खरं तर हा मेळावा हा जवळपास एक आठवडाभरापूर्वी जेव्हा राज्याचं अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस खऱ्या अर्थाने हा मेळावा करण्याचं आमचं ठरलं होतं, आम्ही योजलं होतं. परंतु साहेब या ठिकाणी इथं नव्हते आणि मग साहेब इथं आल्यानंतर त्याला अधिक आम्ही जलद गतीने या कार्यक्रमाची आखणी आम्ही सर्व प्रमुख मंडळीने बसून या ठिकाणी केली आणि त्याची चर्चा देखील ही खूप दिवसापूर्वीच या आपल्या दोन्ही मतदारसंघामध्ये आपण आपले प्रमुख सहकाऱ्यांना आपण कळवलं होतं. परंतु कालपासून या मेळाव्याची चर्चा थोडी जरा जास्तच आपल्या भागामध्ये, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सुरू झालेली आहे आणि म्हणून सर्वजण थोडेसे या मेळाव्याकडे फक्त गुहागर विधानसभा मतदारसंघ नाही, फक्त चिपळूण विधानसभा मतदारसंघ नाही, फक्त रत्नागिरी जिल्हा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र आज या मेळाव्याकडे डोळे लावून त्या ठिकाणी बघतोय. त्याचं कारण एवढंच आहे की काल ज्या मीडियाच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या त्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवरती थोडंसं या मेळाव्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं बघितलं जातंय. परंतु मी सुरुवातीलाच माझ्या प्रास्ताविक करतोय म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सर्वांना सांगतो की हा मेळावा, हा मेळाव्याचं प्रयोजन काय, हा मेळावा कशासाठी आपण घेतलाय हे मी आपल्या सर्वांना सुरुवातीलाच सांगतो. आता ज्याचा उल्लेख फैसल काकांनी त्यांच्या भाषणामध्ये केला की काही दिवसापूर्वी आपल्या कार्यावर कार्यालयावरती हल्ला करण्याचा कट रचून काही लोकांनी त्याचा प्रयत्न देखील केला आणि म्हणून त्यावेळेस अशाच प्रकारे साहेबांनी नाही, मी नाही, आमच्या कुटुंबातलं कोणी नाही, तर अशाच तुमच्यासारख्या सहकार्यांनी एक मेसेज टाकला की आज गेले काही दिवस साहेबांना सातत्याने जीव मारण्याच्या धमक्या येत आहेत, फोनवरती येत आहेत, व्हॉट्सअपवरती येत आहेत आणि म्हणून तुम्ही निवेदन सोळा तारखेला जो प्रकार घडला त्याच्या आधी बुधवारी म्हणजे चौदा तारखेला तुम्ही सर्व प्रमुख मंडळीने जाऊन पोलीस स्टेशनला निवेदन दिलात आणि तुम्ही सांगितलात की साहेबांना सिक्युरिटीची गरज आहे आणि साहेबांकडे तुम्ही अधिकचं लक्ष देण्याची गरज आहे आणि जे कोणी हे प्रकार हे सोळा तारखेला करण्याचा प्रयत्न करतायत त्यांना थांबवण्याची जबाबदारी म्हणून पोलीस म्हणून तुमची आहे. हे अशा प्रकारचं निवेदन दिलं. परंतु मागची पार्श्वभूमी बघता दीड वर्षापूर्वी अशाच प्रकारे आम्ही झोपेत होतो. मी होतो, माझी मिसेस होती, माझी सहा महिन्याची मुलगी होती, आई होती आणि माझा भाऊ होता. आम्ही एवढीच लोक घरात होतो. त्यावेळेस घरावरती पेट्रोल पंप टाकून आमचं घर पेटवण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला गेला आणि त्याच्यानंतरही आज दीड वर्ष झालं तरी देखील अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारे एकाही आरोपीला त्याच्यामध्ये अटक झाली नाही की साधी चौकशीला पण कोणाला बोलावून घेतलं गेलं नाही. आणि म्हणून हे सगळं बघता याच प्रमुख सर्व सहकाऱ्यांनी ठरवलं की आम्हाला कोणाची गरज नाही, आमच्या साहेबांच्या कार्यालयाचं रक्षण करायला आम्ही समर्थ आहोत, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊ. आणि म्हणून त्यावेळेस पण तुम्ही सर्वजण हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिलात आणि जो काय बॅनरबाजी झाली होती, जी काय बॅनरबाजी झाली होती, जो काय प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला गेला त्याला सडेतोड उत्तर तुमच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी दिलात. आणि नेहमीप्रमाणे साहेब आपल्या सर्वांच्या पुढे दोन पावलं छातीचा कोट करून होतेच की हे माझे सहकारी आहेत, मी इतर नेत्यांसारखा नाही की जा लढा आणि मी आतमध्ये बसीन हे सांगणारे आपले आपले साहेब नाहीयेत. ते स्वतः तुमच्यासोबत रस्त्यावरती उभे होते. परंतु अनेक संकट एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून ते या राजकारणामध्ये आहेत, आज दोन हजार चोवीस चालू आहे, चाळीस वर्ष झाली ते या राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत. अनेक संघर्ष, अनेक संकट त्यांनी बघितली, परंतु कधीही त्यांच्या कुठल्या सहकार्याला आत जाण्याची वेळ, जेलमध्ये जाण्याची वेळ ही कधी आली नव्हती. अनेक संघर्ष बघितले ज्यावेळेस त्यांच्या हातात काहीही नव्हतं, आमदार नव्हते, तालुका प्रमुख नव्हते, जिल्हा परिषद सदस्य नव्हते, काहीही नव्हतं, त्यावेळेस पण त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलं. बळीराम दादा, तुम्ही या ठिकाणी आज बसलात, तुम्ही त्याचे साक्षीदार, अनेक लोक त्याचे साक्षीदार आहेत. आणि त्यावेळेस त्यांनी एकालाही जेलमध्ये जाण्याची वेळ त्यावेळेस येऊन दिली नाही. परंतु ह्या वेळेस या सरकारचं जे काय वागणं आहे तर मी तुम्हाला काय नव्याने वेगळ्याने सांगायला नको, परंतु त्यांचं जे काय वागणं आहे आपल्या बाबतीतलं, विशेष करून साहेबांच्या बाबतीतलं, का तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लढण्याचं काम हे कोण जर करत असतील तर ते आपले साहेब करतायत आणि म्हणून त्यांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. त्यांना त्रास देण्याचं काम सुरू आहे.
आणि त्याच्यातनंच कुठेतरी आपल्या सहकाऱ्यांवरती थोडी कारवाई झाली, ती अत्यंत त्यांच्या मनाला वेदना देणारी होती. त्यांनी एवढा पण निश्चय केला की जोपर्यंत माझ्या आत असलेले सहकारी, जेलमध्ये असलेले सहकारी जोपर्यंत बाहेर येत नाहीत तोपर्यंत मी अधिवेशनाला पण जाणार नाही. आणि तुम्हाला आठवत असेल, सोमवारी जेव्हा तुम्हाला सर्वांना बेल झाला त्याच्यानंतर ते मंगळवारी अधिवेशनामध्ये दाखल झाले, अधिवेशनाला गेले. एवढं त्यांच्या मनाला ते लागून राहिलं होतं. थोड्याशा अडचणी कायद्याच्या दृष्टीने थोड्याशा होत्या, त्यामुळे या सर्व सहकाऱ्यांना थोडे जास्त वेळ आत राहावं लागलं. आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये ती जी खतखत होती, ती जी वेदना होती, ती कृतज्ञता व्यक्त करायची त्यांच्या मनामध्ये जी इच्छा होती, त्याचा मार्ग म्हणजे आजचा हा मेळावा आहे आणि त्याच्यासाठी हा निवडलेला हा मेळावा आहे, त्याचं हे कारण आहे. आणि म्हणून त्यांनी ठरवलं, विक्रांत आपण एक काम करूया, सर्व प्रमुख लोकांना बोलव, आपण हा मेळावा करू आणि या मेळाव्याच्या निमित्ताने काय जे काय मनामध्ये असेल ते एकमेकाला सांगू आणि दोन घास आनंदाचे खाऊ आणि आपापल्या घरी आनंदाने जाऊ, अशा प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी निर्धार केला. परंतु मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काल दिवसभर टीव्हीवरती ज्या बातम्या येत होत्या आणि बातमी काय होती तर आमदार भास्करराव जाधव साहेब हे उद्धव साहेबांची साथ सोडणार, अशा प्रकारच्या ह्या बातम्या येत होत्या. त्या वास्तविक त्याच्या बातम्यांचा आधार काय तर आपल्या सर्वांना त्यांनी लिहिलेले एक भावनिक पत्र किंवा एक भावनिक साद जी कुटुंबामध्ये ते अनेक वेळा अशा प्रकारे घालतात, हे एवढे एकमेव कारण होतं की त्या पत्राचा आधार घेऊन ह्याच्यामध्ये असं भासवलं गेलं की साहेब पक्ष सोडून चाललेत. परंतु शेवटचं वाक्य जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दुर्लक्षित केलं गेलं आणि त्यांनी शेवटच्या वाक्यामध्ये म्हटलं होतं, चला एकत्र जमूया आणि पुन्हा भगवा फडकवूया, अशा प्रकारचं ते वाक्य होतं. ते कुठे जाणीवपूर्वक डावललं गेलं. बस टीव्हीवरती बातमी आली म्हटल्यावरती आपल्या कोकणातले काही मंडळी असे काय खुश झाले, लगेच समोर माईक घेऊन त्यांनी सुरुवातच केली आपल्या प्रतिक्रिया द्यायला, सुरुवातच केली. त्यातले एक आपल्या दापोलीचे आमदार योगेश कदम यांनी तर लगेच प्रतिक्रिया देऊन टाकली, ते बॅग भरून तयार होते, असं होतं तसं होतं. मुळामध्ये मला आज या आपल्या सर्व मीडियाच्या मित्रांच्या माध्यमातून मला आमदार योगेश कदमांना सांगायचं आहे की तुम्हाला अतिशय लहान वयामध्ये, तरुण वयामध्ये तुम्हाला ही आमदारकी मिळालेली आहे, तुम्हाला ही संधी मिळालेली आहे. वास्तविक अशा प्रकारची संधी जेव्हा एवढ्या कमी वयामध्ये मिळते त्यावेळेस माणसाने नम्र व्हायचं असतं, नम्र व्हायचं असतं, अकरास्थळेपणा करायचा नसतो. एक तरी माणूस विरोधकातला उठून सांगावं की विक्रांत जाधवला एकोणतीसाव्या वर्षी जिल्हा परिषद अध्यक्ष भेटला आणि त्याच्या डोक्यात हवा गेली आणि त्याचा त्यांनी माझा अपमान केला किंवा थोडा मोठ्यांना उलट बोलला किंवा एकेरी भाषेत बोलला, एकाने तरी उठून सांगावं. माझ्या वडिलांनी मला शिकवलं की ज्या दिवशी तुला अशा प्रकारची मोठी पदं मिळतील त्या दिवशी तू चार फूट खाली आला पाहिजेस, नम्र झाला पाहिजेस. तुझ्या डोक्यात हवा जाता कामा नये की मी कोणतरी झालो. तू जो काही झालायस तो या समोर बसलेल्या जनतेच्या मुळे झालायस, ही डोक्यामध्ये तुझ्या नेहमी ही गोष्ट ठेव, हे मला माझ्या वडिलांनी शिकवलं. परंतु काल त्यांनी मागच्या वेळेस एकदा ते बोलले होते, त्यावेळेस मी लोट्याच्या सभेत सांगितलं होतं काय सांगायचं ते, परंतु पुन्हा ते काल त्या ठिकाणी बोलले, पुन्हा बोलले. फार त्यांना काय उत्तर देण्याची आपल्याला गरज नाही, परंतु उत्तर का द्यावं तेवढंच सांगतो की असं जर का कोणी सातत्याने बोलत असेल तर ते खोटं पण आपल्याला खरं वाटावं लाग वाटायला लागतं. आणि म्हणून फक्त एवढंच उत्तर देतो की योगेश कदम, तुम्हाला जर का ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर फार काय करू नका. एक काम करा, तुम्ही तुमचा युट्यूब काढा, त्या युट्यूबमध्ये जाऊन मोहित कंबोज हे नाव सर्च करा आणि आमदार bhaskar jadhav साहेबांनी त्याला काय उत्तर दिलं तेवढं फक्त बघा. ते बोलायची मला गरज नाही. तुम्हाला कळलं काय उत्तर साहेबांनी मोहित कंबोजना दिलं? आहेत मोहित कंबोज आज कुठे कुठे दिसतायत का तुम्हाला? आज कुठेही दिसत नाहीयेत. तीच परिस्थिती तुमची होईल एवढंच मी तुम्हाला सांगतो. फार याच्यापेक्षा मला काय बोलण्याची गरज नाही. त्यामुळे थोडा स्वतःला आवर घाला. आपण पहिल्यांदा निवडून आलायत, आमदार bhaskar jadhav साहेब हे सहाव्यांदा निवडून आलेत, एवढंच लक्षात घ्या. आपण पहिल्यांदा निवडून आलायत, ते सहाव्यांदा निवडून आलेत, थोडं तरी ताळतंत्र ठेवा, एवढंच त्यांना आजच्या निमित्ताने सांगतो. राहता राहिला विषय त्या कालच्या बातम्यांचा, तर साहेब तर त्यांच्या भाषणामध्ये जे काय बोलायचं ते बोलतीलच, मी काय अधिकचं बोलायची गरज नाही. परंतु दोनच गोष्टी आपल्याला आजच्या निमित्ताने सांगतो. थोडा जरा वेळ घेतो अधिकचा, थोडंच दोनच गोष्टी आपल्याला सांगतो की या या चिपळूणमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून मगाशी म्हटल्याप्रमाणे साहेब या ठिकाणी नेतृत्व करतायत किंवा राजकारणात या समाजकारणात आहेत. तुम्ही अनेक लोकांनी त्यांना बघितलं, मी काही वेगळ्यांनी सांगायची गरज नाही. परंतु काल ज्या बातम्या उठल्या की पक्ष सोडून चाललेत, पळून चाललेत, तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की आमच्या कुटुंबाचं मी तुम्हाला पहिलं सांगतो आणि नंतर मी तुमच्या सर्वांवरती बोलतो किंवा तुमच्या सर्वांचं बोलतो की आमच्या कुटुंबामध्ये आमचे आजोबा असतील, त्यांचे वडील आमचे आजोबा, आम्ही त्यांना अण्णा म्हणायचो. या आमच्या अण्णांनी गावाच्या विरोधात जाऊन एका मागासवर्गीय व्यक्तीला मदत केली आणि जेव्हा गावाने विचारलं की गाव पाहिजे का तो व्यक्ती पाहिजे, त्यावेळेस आमच्या आजोबांनी सांगितलं, अण्णांनी सांगितलं की जिथं कुठं अन्याय असेल तिथं मी अन्यायाच्या बाजूने उभा राहणार नाही, मी त्याच्या विरोधात लढीन. चौदा वर्ष आमच्या कुटुंबानी, म्हणजे आमचा तेव्हा जन्म पण नव्हता, त्यांचा होता, साहेबांचा होता, चौदा वर्ष आमच्या कुटुंबाने त्या ठिकाणी वाळीत काढली, परंतु त्यांच्यासमोर आम्ही झुकलो नाही. हा इतिहास हा जाधव कुटुंबाचा आणि जाधव घराण्याचा आहे आणि त्यामुळे लढणं हे आमच्या रक्तामध्ये आहे. पाठ दाखवून पळणं आमच्या रक्तामध्ये नाही, पाठ दाखवून रक्तामध्ये आमच्या नाही, आणि म्हणून कुठेही पळून जाण्याचा काय प्रश्न नाही. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ते राजकारणात आले, आज दोन हजार चोवीस, चाळीस वर्ष ते राजकारणात आहेत. त्या दिवशी जेव्हा असा प्रसंग सोळा फेब्रुवारीला आपल्या ऑफिसच्या समोर झाला त्यावेळेस मी हैराण झालो, मुलगा म्हणून हैराण झालो. मी बघत राहिलो की अशी अनेक जुनी जाणती लोक ज्यांनी राजकारण सोडलेलं आहे, जे आज राजकारणामध्ये नाही आहेत, ज्यांना आज राजकारणातून काहीही नको आहे, त्यांच्या मुलाबाळांसाठी देखील काहीही नको आहे, त्यांना जिल्हा परिषद नको आहे, पंचायत समिती नको आहे, ग्रामपंचायत नको आहे, कोणतं पद नको आहे, तालुका प्रमुख नको, काहीही नको, ह्या लोकांना काहीही नको आहे. ही अशी जुनी जाणती लोक जी अनेक आत्ता पण मला या ठिकाणी त्या दिवशीची दिसत आहेत, ज्यांना साधं काही लोकांना त्यातलं चालता येत नव्हतं, कोणाचा तरी हात धरून कुठली तरी काठी टेकत टेकत काही लोक आली होती, काही लोक काठी टेकत टेकत आली होती. मी आश्चर्यचकित झालो, ही एवढी लोक बाहेर पडली तरी कुठनं, ही पडली तरी कुठनं. ती मंडळी तर होतीच होती, परंतु त्याचबरोबर अनेक गरम रक्ताचे तरुण, सळसळत्या रक्ताचे तरुण शिवसैनिक, कोण पंचवीस वर्षाचा असेल, कोण तीस वर्षाचा असेल, हे मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेस साहेबांच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती उतरले होते. हे रस्त्यावरती उतरले होते. मी अनेक वेळा अनेक भाषणांमधनं माझ्या सांगितलंय की पैसे कमवायची मला अजिबात चिंता नाही, मला पैसे कमवायचे नाहीत, फार काय मला भरपूर काय घेऊन जायचं, घेऊ भरपूर काय कमवायचं अशातला भाग नाहीये, मला भरपूर पैसे कमवून काहीतरी करायचं अशातलाही काही भाग नाहीये, आणि मला भरपूर लोकही कमवायचे अशातला काही भाग नाही. तुम्हाला वाटेल हा असं का बोलतोय, मला भरपूर लोक पण कमवायचे अशातला भाग नाही, कारण की आजकाल पैसे देऊन लोक कशी सभेला आणली जातात हे तुम्ही बघता. परंतु मला आयुष्यात जर का काय कमवायचं असेल तर माझ्या वडिलांनी चाळीस वर्ष तुमच्यासारखं सर्वसामान्यांचं प्रेम कमवलं ते मला कमवायचं आहे, मला दुसरं काही कमवायचं नाही आयुष्यामध्ये. ते जे प्रेम त्यांनी कमवलं ते प्रेम मला कमवायचं आहे. पैसे काय मी कमवीन, ते येतील जातील. लोक काय आजकाल भाड्याने पैसे देऊन आणता येतात, परंतु तुमच्यासारखी प्रामाणिक आणि प्रेम करणारी लोक ही पैसे देऊन आणली जात नाहीत. त्याच्यासाठी हृदयामध्ये प्रेम आणि समोरच्या व्यक्तीमध्ये आदर असावा लागतो. तो चाळीस वर्ष या व्यक्तीने जपलाय, चाळीस वर्ष या व्यक्तीने जपला, आणि म्हणून ते प्रेम ही त्यांची लढण्याची ताकद आहे. त्यामुळे कुठेही पळून जाण्याची काही गरज नाही, हे एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. गेल्या काही दिवसांमध्ये जेव्हा सोळा तारखेला ती सभा झाली त्यावेळेस त्या नेत्यांनी जाऊन गुहागरमध्ये बरीच काय गरळ ओकली, आम्ही काहीच त्याच्याबद्दल काय बोललो नाही. आम्हाला पण कुटुंब म्हणून वाईट वाटतं, आम्हाला पण भावना आहेत, आम्हाला पण वेदना आहेत, पण आम्ही कुठं काय बोललो नाही, हरकत नाही. त्याचं उत्तर ही आजचा हा मेळावा आहे की त्यांनी आणलेली भाड्याची माणसं किती होती आणि तुमच्यासारखी प्रेमाने जग-, जमलेली माणसं, हे त्याचं खरं उत्तर होतं. हे खरं उत्तर होतं, म्हणून अधिकचं काय बोलत नाही. फक्त माझ्या मीडियाच्या मित्रांना सांगतो की ही बातमी तुम्ही केलात मीडियाच्या मित्रांनो, त्याच्यामध्ये माझं काय नाही, माझं मन घट्ट झालंय. माझ्या वडिलांनी इतकं नाही, परंतु थोडंफार त्यांच्या ज्या वाटेला संघर्ष आला तो माझ्याही आला. मीही त्याच्यातलं काही थोडंफार म्हणजे त्यांच्याबरोबर राहून आम्हीही संघर्ष करतोय, आम्हाला त्याच्यामुळे आमची मनं घट्ट झाली आहेत. आणि राजकारणामध्ये असल्यामुळे आम्ही ते मान्यच केलेलं आहे की आमच्या वाटेला हे येणार आहे, परंतु आमची पण कुटुंब आहेत, हे लक्षात घ्या. एका तुम्ही छोट्याशा वाक्याचा आधार घेऊन असं तुम्ही रान उठवणं हे योग्य नाही. आमच्या घरात आमची माझी मिसेस असेल, वहिनी असेल, आई असेल, बहिणी असतील, माझी भावंड असतील, ह्यांना देखील वेदना होतात अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या जेव्हा येतात आणि हे असे पहिल्यांदा आमदार झालेले व्यक्ती वाटेल ते त्यांच्यावरती बोलतात आणि त्याच्यामुळे तुम्ही असं प्लीज करू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. माझ्याच कुटुंबाचं सोडू दे, इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती ह्या कुटुंबातला आहे. तो प्रत्येक व्यक्ती कालपासून मला फोन करतोय की आम्हाला साहेबांवरती विश्वास आहे, परंतु आम्हाला लोकांनी खूप फोन केले की हे नक्की काय चाललंय आणि त्यामुळे त्यांना देखील त्रास होतो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ही तुम्ही असं काही पुन्हा करू नका. कुठेही आम्ही जात नाही आहोत. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी एकत्रपणे आम्ही सर्वजण एकत्रपणे लढण्याचा निर्धार करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलोय, एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या काळामध्ये ही अशा प्रकारे ही जी मंडळी इथे जमली आहे, ही येणाऱ्या काळामध्ये जे कोणी मतदारसंघामध्ये सभा घेते, मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, कोणाला जितक्या काही सभा घ्यायच्या तितक्या घ्या, परंतु bhaskar jadhav साहेब एवढे हलके नाहीत की त्यांना कोणीतरी धक्का लावेल आणि ते पडतील. भल्या भल्याने त्यांनी धक्का लावून पाडलेलं, एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यामुळे आता आपल्याला एक जबाबदारी घ्यायला लागेल की कोणीतरी लोटत सभा घेतो, कोणीतरी आपल्याकडे तहीच सभा घेतो आणि वाटेल ते साहेबांवरती बोललं जातं. अरे हे कशाला, जेव्हा खालचा कार्यकर्ता म्हणजे त्यांचा एखादा तालुका अध्यक्ष असेल, नाही तर जिल्हा कोणतरी सरचिटणीस फरचिटणीस कोण असेल, ते जेव्हा बोलतात तेव्हा आपण का गप्प बसतो, कशा करता आपण गप्प बसतो? आपण त्याच्यामध्ये उत्तर दिलं पाहिजे त्यांना सडेतोडपणे. मागच्या वेळेस मुळे भाऊ तुम्ही असाल, तुम्ही आमच्या महेश नाटेकर तुम्ही असाल, त्या सर्वांनी एकदाच खणखणीत उत्तर दिलं होतं, तेव्हा त्यांची टिवटिव जरा बंद झाली होती गुहागरमध्ये. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि आज साहेबांना सांगितलं पाहिजे की साहेब काही जरी झालं तरी तुमचं कडं बनून आम्ही तुमच्या सोबत उभे राहू, हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे. आणि हे सांगण्याकरता म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी सर्वांना बोलवलं आणि अशीच तुम्हाला या ठिकाणी आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा कधी वेळ पडेल, साहेब मुंबईला असतील कुठेही असतील, मागच्या वेळेस पण सांगितलं, पुन्हा सांगतो, विशेष करून माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांना सांगतो की जिथं कुठं वेळ पडेल, मी पण भास्कररावांचाच मुलगा आहे, छातीचा कोट करून तुमच्या पुढे दोन पावलं उभा राहीन, परंतु तुम्हाला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, हा विश्वास आजच्या निमित्ताने आपण सर्वांनी देऊया, एवढंच आपल्याला विनंती करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये एक बाजूला सत्तेचा उद्दामपणा, सत्तेच्या उद्दामपणामुळे तरुणांमध्ये, तरुण नेत्यांमध्ये आलेला बेफामपणा आणि दुसऱ्या बाजूला हे भास्कररावांचे संस्कार.
Vikrant दादा, खरोखर खरोखर छान बोललास. आमच्या शेठच्या डोळ्यात पाणी आलं. मगाशीच बोललो, आपले शेठ भावनिक आहेत. कितीही आक्रमक असले तरी त्यांच्या हृदयातला ओलावा वारंवार आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाट या बाप बेट्यांसाठी आपण जय जयकार करूया. भास्कर शेठ जाधवांचा, विक्रांत दादा आगे बढो. मगाशी मी सांगितलं.